पोलीस भरतीची तयारी करणाऱ्या महाराष्ट्रातील तमाम सर्व विद्यार्थ्यांना खूप खूप शुभेच्छा. मित्रांनो, येत्या अकरा तारखेला आणि चौदा तारखेला तुमचं ग्राउंड होणार आहे तुमच्या संबंधित जिल्ह्यामध्ये. ज्या जिल्ह्यामध्ये तुम्ही फॉर्म भरला आहे त्या ठिकाणी तुमचं ग्राउंड होणार आहे. प्रत्येक जिल्ह्यामध्ये ग्राउंडचं एक परिपत्रक सध्या शासनानं काढलं आहे, ते म्हणजे ग्राउंड करत असताना, रनिंग करत असताना त्याच्यामध्ये शंभर मीटर असो किंवा सोळाशे मीटर असो, त्यामध्ये स्पाईकचे शूज वापरता येणार नाहीत. मित्रांनो, ही चूक करू नका. हे परिपत्रक तुमच्यापर्यंत पोहोचलंच असेल, परंतु या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला शुभेच्छा पण देत आहे. तुमच्या ग्राउंडसाठी जी अतिशय महत्त्वाची माहिती आहे ते इथं सांगत आहे. मित्रांनो, तुम्हाला संबंधित जिल्ह्यामध्ये आदल्या दिवशी दोन वाजेपर्यंत पोहोचायचं आहे. दुसऱ्या दिवशी चार वाजेपर्यंत तुमचं तिथे एनरोल झालं पाहिजे. संबंधित जिल्ह्यामध्ये एखाद्या क्लासकडून तुमची खाण्यापिण्याची किंवा राहण्याची व्यवस्था केली असेल तर ते खूपच चांगलं. त्याची माहिती तुम्ही पूर्वीच घेऊन ठेवा. ट्रॅव्हलिंग करत असताना तुम्हाला कुठली इजा होणार नाही. त्याचबरोबर हलका आहार घ्या आणि संबंधित जिल्ह्यामध्ये पोहोचल्याच्या नंतर ग्राउंडच्या पूर्वी कुठलंही स्टेरॉइड, कुठलेही अंमली पदार्थ, कुठलेही उत्तेजनावर्धक औषध किंवा पेय तुम्ही घेऊ नये अशी विनंती आहे. कारण की अशा पद्धतीचं सॅम्पल जर तुमच्या शरीरामध्ये सापडलं आणि जरी तुम्ही एखादी टेस्ट आणि तुम्ही अंमली पदार्थ घेतले हे लक्षात आलं तर तुम्ही तिथून एक्झिट होऊ शकता. गेल्या वर्षी बऱ्याच ठिकाणी अशा विद्यार्थ्यांना बाहेर काढण्यात आलं आहे. परभणीचं उदाहरण पाहता त्या ठिकाणी जवळपास बत्तीस विद्यार्थ्यांना अशा पद्धतीचा संशय आल्यामुळे बाहेर काढण्यात आलं होतं, त्यांना ग्राउंड करू दिलं नव्हतं. तर मित्रांनो, पोलीस भरती, पोलीस होणं महाराष्ट्रातील बहुतांश विद्यार्थ्याचं स्वप्न असतं. आपली परिस्थिती सुधारण्यासाठी, आपल्या आईवडिलांचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी, तुमचं स्वतःचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी जवळपास गेले एक वर्ष तुम्ही कष्ट करताय. तो दिवस येतोय अकरा आणि चौदा तारखेला संबंध महाराष्ट्रामध्ये जेथे तुम्ही फॉर्म भरला असेल तेथे तुमचं ग्राउंड होणार आहे, ऑर्गनाईज केलेलं आहे. या ग्राउंडसाठी खूप खूप शुभेच्छा. तुम्ही चांगल्या पद्धतीने ग्राउंड द्या. रनिंग करत असताना, ॲक्टिव्हिटीज करत असताना लक्ष द्या. पोलीस भरतीच म्हणजे काही जीवन नाही. पोलीस भरतीच हे तुमच्या जीवनाचं अंतिम ध्येय नाही, परंतु तो तुम्ही आणि तुमचा प्राण देखील महत्त्वाचा आहे. पळत असताना तुम्हाला दम किती लागतो गोष्टीची काळजी घ्या आणि मनाने तंदुरुस्त राहा. तुमचं मन जिथे उडी मारेल तिथे मारेल, तिथं तुमचं शरीर नक्कीच उडी मारेल. त्यामुळे मित्रांनो, सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे प्रत्येक जिल्ह्यामध्ये परिपत्रक काढून सांगण्यात आलं आहे की स्पाईकचे बूट वापरू नका. साधे स्पोर्टचे बूट त्या ठिकाणी तुम्ही वापरू शकता, परंतु यावर्षी हे नवीन परिपत्रक आहे, स्पाईकचे बूट तुम्ही भरतीसाठी, रनिंगसाठी शंभर मीटर किंवा सोळाशे मीटरच्या रनिंगसाठी वापरू नका. अशाच पद्धतीच्या माहितीच्या माहितीसाठी माझ्या चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, माझे व्हिडिओ शेअर करा आणि मला सपोर्ट करा. धन्यवाद.